आज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आणि त्यांच्यासोबत समाज बांधव देखील काही या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत, आपण त्यांना विचारू. काका, कुठून आलात तुम्ही?
दादा नमस्कार. पहिल्यांदा सर्वांना नमस्कार. मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भुदरगड तालुका आहे, त्या भुदरगड तालुक्यामध्ये पुष्पनगर नावाचं एक डोंगराळ भागामध्ये गाव आहे छोटंसं, तिथून मी आलो. दादांचा पहिल्यापासून मी खंदा समर्थक आहे. जे दादा आदेश देतात ना, ते तंतोतंत मी पाळतो.
दादाचा आदेश तंतोतंत या ठिकाणी पाळणारे कोल्हापूरकर देखील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आणखीनही काही समाज बांधव. आपण कुठून आला दादा?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र, मी जे चंद्रपूर जिल्ह्यातून आलेलो आहे आणि सुरुवातीपासून मी दादाच्या या आंदोलनामध्ये सहभागी आहे. जेव्हापासून दादाने हे आंदोलन उपोषण सुरुवाती आज 2 वर्ष झालं, तेव्हापासून मी दादाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये, पश्चिम महाराष्ट्र दौरा असो, महाराष्ट्र दौरा असो, प्रत्येक दौऱ्यामध्ये मी चंद्रपूरहून दादाच्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. आणि
आता या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसलात का?
हा, मी उपोषणाला बसलेला आहे. जोपर्यंत दादा उपोषण सोडत नाही तोपर्यंत मी सुद्धा उपोषण सोडणार नाही, कारण दादा जसे सांगते, जसा आदेश तेच आमचा पालन करणार आम्ही असं.
या ठिकाणी आणखीनही समाज बांधव. तुम्ही उपोषणाला बसलात का भैया?
सामूहिक उपोषणाला बसलोय.
कुठनं आलात तुम्ही?
मी रोहा रायगडमधून आलोय, महेश नंदू शिंदे.
रायगडवरनं आलात. बघा, कोल्हापूर, चंद्रपूर, रायगड या ठिकाणी आणखीनही समाज बांधव आहेत. आपण दादा उपोषणाला बसलात का?
हो.
कुठनं आलात?
मी वाळूज MIDC, Ranjangaon, Chhatrapati Sambhajinagar.
Chhatrapati संभाजीनगरवरनं काही या ठिकाणी समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. हे जे दिसतात आपल्याला, हे सर्व समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी आणखीनही काही जरांगे पाटलाचे कट्टे समर्थक आणि जरांगे पाटलांवानीच दिसणारे हे देखील उपोषणाला बसलेत. आपण कुठनं आहेत?
माझं गाव शिंदेवडगाव, सुरेश भुतेकर. मी जवळपास 2012पासून हे पाटलाच्या सोबत.
आता उपोषणाला बसलेले तुम्ही?
उपोषणाला बसणं म्हणजे आता हे शेवटचा टप्पा आहे, बसाच लागणार आहे. आणि हे मराठीच्या मुळालाच आहे आमच्या. पहिल्याने 150 वर्षे इंग्रजांनी सत्ता भोगली, तेव्हा आम्हाला 150 वर्षे येणं द्यावं लागल्या. आणि आता हे मराठीचे मराठीचे म्हणून आता तरी आम्हाला 1.5 वर्ष झाले.
आता पाटील जोपर्यंत उपोषण सोडणार नाही तोपर्यंत मला सांगा, तुम्ही उपोषण सोडणार आहेत का किंवा हे सभा मंडप सोडणार आहेत का?
नाही.
नाही, नाही.
मंडप बी सोडणार नाही आणि उपोषण बी
जोपर्यंत दादा उपोषणाला बसलेले आहेत तोपर्यंत आम्ही हा सभा मंडप सोडणार नाही.
शेवटच्या श्वासापर्यंत उपोषण चालूच राहणार आहे.
बघा, समाज बांधवाची प्रतिक्रिया या ठिकाणी. जोपर्यंत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील उपोषण सोडत नाही तोपर्यंत हे सुद्धा या ठिकाणी उठणार नाही. ते बॅगा, कपडे लत्ते चट आतरायचं पांघरायचं चट सोबत घेऊन आलेत. याच्याहून लक्षात येतंय हा लढा किती तीव्र होणार आहे ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.